Hi everyone, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते खूप छान, मस्त आणि मजेत असणार. मी खूप आनंदी आहे. सकाळी उठल्या उठल्या म्हणजे ब्रश करता करता मोबाईल हातात घेतला, म्हटलं तुम्हाला हे दृश्य दाखवते. म्हणजे आमच्याकडे याला धुवारी म्हणतात तसं तर, आणि धुकं पसरलं आपण असं शुद्ध भाषेत म्हणू शकतो. तर धुकं पसरायला लागलं याचा अर्थ असा की आता मस्त अशा थंडीला सुरुवात होणार आहे. आणि मला तिघही ऋतूंमधून थंडी खूप जास्त आवडते. मग ते कितीही ड्रायनेस येऊ द्या चेहऱ्यावर किंवा अंगावर, पण थंडी खूप छान असते, मला खूप आवडते बाकी दोघंही ऋतूंपेक्षा. सो चला, मस्त अशी दिवसाची सुरुवात झालेली होती आणि त्यानंतर आज पियाच्या पप्पांनी वेगळंच काहीतरी त्यांचा मूड होता आणि सकाळी उठल्या उठल्या त्यांनी काहीतरी काल परवा एक रील बघितली होती, त्यामध्ये ते म्हणले की आपण जे एअर फ्रायरमध्ये ना मस्त असा फ्रेश चिवडा बनवून घेऊ शकतो. आणि अशा वेळेला जर मला कोणी ऑप्शन दिलं ना की असं करू शकतो तसं करू शकतो, माझ्या तोंडातून पहिलं उत्तर हेच निघतं, ठीक आहे मग तुम्ही बघितलं आहे ना, तुमचं तुमचं करा, तुम्ही काही हेल्प लागली तर मला सांगा. म्हणजे त्या कामामधून अंग चोरण्याचं काम जे आहे ना ते मी अगदी क्विक करते. आणि त्यांचाही मूड होता सकाळी बनवण्याचा, म्हणून त्यांनी काय काय नको ते सगळं त्यामध्ये टाकलेलं होतं एअर फ्रायरमध्ये. आता ही रेसिपी इतकी छान बनली होती म्हणजे, आणि पहिल्यांदाच मी असं चिवडा वगैरे जे आहे ना ते एअर फ्रायरमध्ये आम्ही ट्राय केला होता. अदरवाईज मग आम्ही असं जास्त काही एअर फ्रायर एवढं यूज होत नाही आमचं, पण खूप छान बनला होता. म्हणजे त्यामध्ये मुरमुरे आणि कढीपत्ता हे सगळं टाकलं होतं, मीठ थोडं तेल वगैरे टाकलं आणि अगदी 2 मिनिटापर्यंत असं फक्त बघत राहायचं उघडून की झालं आहे की नाही, थोडं मिक्स करत राहायचं आणि मस्त चिवडा रेडी होऊन जातो. तर बघा, सोशल मीडियाचा फायदा आपण असा सुद्धा घेऊ शकतो आणि नवीन नवीन जे आहेत त्या क्विक अशा रेसिपी बनवून आपण ट्राय करून घेऊ शकतो. आणि सोबत मला आयतं खायला मिळालं त्याचा आनंद वेगळाच बरं का. आता म्हटलं चला, आता त्यांनी हे असं शिकून घेतलं आहे छान एक नवीन रेसिपी, तर पुढच्या वेळेस पण जेव्हा बनवायची इच्छा झाली तेव्हा त्यांच्याच अंगावर ढकलेल मी आणि सांगेल की तुम्ही छान बनवतात, मला काही समजत नाही ते काय कसं करायचं, पण जी तयारी मला करावी लागणार आहे ना ती मी आजच करून ठेवते. आणि म्हणून हे मुरमुरे होते थोडे मस्त गाळून निवडून भरून ठेवले. आता डब्यात भरले मी, पण गोष्ट अशी झाली की एका डब्यात ते काही मावत नव्हते, थोडेसे जास्त होते. तर मग मी इथे माझी थोडीशी अक्कल जी आहे ती लढवली आणि छोट्या डब्यामध्ये काढून ठेवलं. म्हटलं हा डब्बा नेक्स्ट टाईम इकडे तिकडे शोधण्यापेक्षा ते एअर फ्रायरमध्येच ठेवते, कारण इतके छान आणि कुरकुरीत लागत होते ना ते, म्हणजे तो चिवडा, की मला असं वाटतं की 2-3 दिवसात पुन्हा रिपीट होणार आहे. म्हणून मग मी त्यामध्ये तो डब्बा ठेवला, म्हणजे पुढच्या वेळेस ते एअर फ्रायर काढलं की डायरेक्ट चिवड्याचा डब्बा त्यामध्येच मिळेल आणि इकडे तिकडे शोधायची गरज पडणार नाही. सगळ्या गोष्टी मस्त जागच्या जागी ठेवून दिल्या. किचन पण माझं छान आवरून झालेलं आहे. सकाळी इतकं छान धुकं पसरलेलं होतं आणि ते बघताना मला तर असं वाटत होतं की म्हटलं आज तर म्हणजे काही ऊन वगैरे पडणार नाही, पण इतकं छान ऊन पडलं होतं ना, जसं थोडंसं ऊन पडायला लागलं मी लगेच झटकन जे आहे ते मशीन लावून दिलं. म्हटलं जेवढे कपडे सुकले तेवढं बरं. आणि असतं आपलं बायकांचं असं कपड्यांच्या बाबतीमध्ये, सुकण्याच्या बाबतीमध्ये जरा वेगळंच कॅल्क्युलेशन असतं आपलं आणि तुम्ही समजून घेऊ शकतात मला. तसं तर मला असं वाटतं ना की आता नवरात्रीपर्यंत छान ऊन पडलं पाहिजे, कारण आपल्या सगळ्यांनाच जे आहे ती घरातली क्लिनिंग करून घ्यायची आहे. काही म्हणजे कर्टन म्हणा, बेडशीट म्हणा, वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मोठ्या मोठ्या आपल्याला वॉश करून घ्यायचं आहे. तसं तर दिवाळीच्या वेळेस पण आपण करतोच क्लिनिंग, पण नवरात्रीच्या वेळेस एक वेळा केली तर मग दिवाळीला खूप जास्त करायची गरज पडत नाही. मला ही डब्बे वगैरे वॉश करून घ्यायचे आहेत.
पण ते ना म्हणजे ते करण्याचं तेव्हा आपल्याला असा उत्साह येतो जेव्हा बाहेर ऊन पण असलं, म्हणजे आपलं असं असतं की डब्बे वगैरे वॉश करतोय तर ते उन्हामध्ये सुकले पाहिजेत. चला असो, ते तर आज तर काही शक्य होणार नाही आहे, कारण खूप उशीर झाला आहे. मी स्वयंपाकाला मस्त सुरुवात केलेली आहे इथे. आणि आज ना मी मस्त शेवभाजी बनवणार आहे मसाल्याची. आणि नेहमीप्रमाणे कांदा टमॅटो हे सगळं भाजायचं, त्यामध्ये खोबरं असतं, त्याचं पावडर मी ऑलरेडी करून ठेवलेलं असतं, म्हणजे भाजून वगैरे, तर ते त्यामध्ये घालायचं आणि सगळे असं जे आहे ज्या सिम्पल पद्धतीने अशी शेवभाजी जी आहे ती बनवणार आहे मी. बऱ्याच वेळा तुमच्यासोबत रेसिपी शेअर केली म्हणून क्विकली तुम्हाला फक्त जे आहे ते फक्त ओरली मी सांगून दिलं.
ये अगं ये ना, मी तुझं ऐकलं, तू जे सांगशील ते तू फक्त इथे बस माझ्याकडे. काय खायचंय? वर तर असे काय उपयोग मग तुझा येऊन, वर तर मान कर.
काय?
रोता रोता हुआ बच्चा किसलिए रो रहा है?
चपाती.
चपातीसाठी रडते पिया. काल पियाने भाकर खाल्ली होती. ह्या म्हणजे तिला मी आज प्रॉमिस केलं होतं की आज जर तू रात्री भाकर खाल्ली तर मी उद्या शेवभाजी बनवणार आहे आणि त्या शेवभाजीमध्ये सोबत मी तुला चपाती बनवून दिलं असं. मग सकाळी आमचं डिस्कस असं झालं की भाकर बनवते आणि थोडासा राईस बनवते, ठीक आहे. मग पियाचे पप्पा काय म्हणले की राईस पचायला जड असतो म्हणून तो राईस पण कॅन्सल झाला. मला आता बनवायचा येतोय, एक चपाती बनवायचा कंटाळा येतोय. मग पियाचे हे अश्रू निघले तिथे, दिसतंय का बाई गो? हे बघ इथे अश्रू, बापरे असे अश्रू निघले. आता कन्व्हिन्स करणं चालू आहे की चपाती बनवून दे म्हणून, तर मी पियाच्या पप्पांना सांगते की तुम्ही बनवा. विचार बरं डॅडाला बनवता का म्हणा तुम्ही माझ्यासाठी?
नाही, पप्पाला नाही जमत, लाटताच नाही जमत पहिले तर भात.
पण मग डॅडा सांगतायत ना की बनवून दे का, बनवून दे. मग डॅडाला सांग तुम्ही बनवून द्या म्हणा एक मला, Problem solve.
नाही. नाही.
हा डॅडाच्या हाताची नको आहे का तुला?
नाही.
मम्माच्या हाताची पाहिजे? रडून काय भेटलं तुला?
चपाती.
<laughs> रडून चपाती भेटली आहे ना. बनवून देऊ मग एक? नाही खायची भाकर?
नाही.
चपातीसाठीचा स्ट्रगल.
आता बघा, पियाला काही माझ्यावर विश्वास नव्हता. तिला असं वाटलं की मम्मा काही माझ्यासाठी चपाती बनवणार नाही म्हणून ती किचनवर येऊन बसली होती. जोपर्यंत मी चपातीचं पीठ भिजवलं नाही तोवर तिचं असं म्हणजे तिच्या चेहऱ्यावरचं दिसत होतं मला की मम्मा बनवेल की नाही बनवेल म्हणून. म्हणजे बघा ती खाऊन घेते पण तिला ना म्हणजे कंटिन्युअस नाही पाहिजे भाकर जी आहे ती, मग त्यासाठी तिला गॅप दिला गेला पाहिजे. आणि आपलं असं होतं की आपण बाजरीचं पीठ दळून आणलं की आपलं असं होतं की ते कडू व्हायला लागतं थोड्या दिवसांनी. मग आपण असं करतो की आपण कंटिन्युअसली खात जातो आणि जेवढं फ्रेश पीठ असलं तेवढं भाकर पण छान बनते, मग छान लागते ती. पण चला आज तिच्यासाठी मस्त चपाती बनवून देते. आणि शेवटी चपातीचा गोळा हातात घेतल्यानंतर तिच्या चेहऱ्यावर इतकी छान स्माईल आलेली होती की मला जी आहे ती चपाती खायला मिळते असं. तर तिच्यासाठी इथे मस्त छोट्या छोट्या 2 चपात्या बनवल्या होत्या आणि भाकरी. आणि बघा मस्त अशी भाजी पण बनवून तयार झालेली आहे. अशी शेवभाजी ना म्हणजे आमच्याकडे शेवभाजी हा प्रकार जो आहे ना प्रत्येक हॉटेलमध्ये पण जो असतो ना अवेलेबल असतो आणि एक छान अशी टेस्ट पण जी आहे ना ते आमच्याकडेच मिळते खरं सांगायचं म्हटलं तर. कारण प्रत्येक भागातली एक डिश, तशी बोलीभाषा किंवा वेगवेगळे प्रकार जे असतात ते प्रत्येकाचे जे असतात ना ते फेमस असतात. आणि इथे तुम्ही बघू शकतात पियाचा फेस खाल्ल्यानंतर किती तिला जो आहे तो आनंद मिळालेला आहे.
तसं तर मुलांना शिकवणं म्हणजे एक टेन्शन असतं, पण त्यातल्या त्यात ना असे एकदम असे परफेक्ट करणारे मुलं असले ना मग काही विचारूच नका. आणि पिया त्यातली आहे, म्हणजे आपण तिला थोडं पण इकडे तिकडे सांगून झालं आणि तिला रफ करायची गरज पडली ना तर माझ्यापेक्षा जास्त चिडचिड ती, म्हणजे मी करायला हवं तर तीच माझ्यावर चिडचिड करते आणि मला कुठेतरी भीती पण वाटते असं शिकवण्याची, म्हणूनच मी तिला ट्युशन लावून दिली. बऱ्यापैकी फायदा होतोय त्याचा, पण तरीही आपणही थोडंफार घेतलं पाहिजे किंवा मुलांना काय स्कूलमध्ये घेतलं जातं हे माहीत असलं पाहिजे, म्हणून मी मध्ये मध्ये तिचा अभ्यास जो आहे तो घेत असते. आणि आता आमचा इथे निबंध लिहिणं जे होतं ना त्याचं काम चाललेलं होतं.
त्याच्यावर भगर घे, त्याच्यामध्ये थोडा साबुदाणा घे,
भगर किती वाटीभर?
हा समजा 2 कप भगर आपल्यासाठी आणि अर्धा कप साबुदाणा, त्यांना रोस्ट कर. रोस्ट केल्यानंतर त्याच्यामध्ये ग्राइंड करून घे त्याला. रोस्ट केल्यानंतर ग्राइंड करून, थंड झालं की ग्राइंड करून घे. ग्राइंड केल्यानंतर त्याला थोडं लिंबू वगैरे टाकून त्याला फेटून घे.
लिंबू टाकून, पाणी,
हा थोडं लिंबू आणि हे टाकून, हा असं फेट, दही नाही, त्याला असं फेटून घे.
दही नाही,
फेटलं की मग ॲपे बनवण्यासाठी रेडी झालं ते.
कुकिंग चॅनल चालू होतं आपलं. बस एवढंच. मला तरी वाटतं की त्यांनी दही टाकली असेल, तुम्हाला व्हिडिओ परत बघावा लागेल, आपल्याला दही टाकावं लागेल मे बी थोडं आंबटपणा त्याच्यामध्ये येण्यासाठी, किंवा मग ते थोडं फुलण्यासाठी सोडा पण टाकावा लागेल,
आणि हा सोडा वगैरे टाकावा लागेल ना.
व्हेजिटेबल टाकावं लागतील अजून थोडंफार.
हा वेजेस टाकू शकतो.
मग ते कुठं गेलं?
म्हणजे याने फक्त आपल्याला साबुदाणा आणि भगरच सांगितली, व्हेजिटेबल मध्ये फक्त आपल्याकडे कॅरेट आहे,
ते आपल्याला ते उपवासाचे सांगितलं मी तुम्हाला.
पण आपण नॉर्मल बनवतो ना.
हा नॉर्मल साठी मग असेल तर you can do it like that. Okay. आणि मेनू बरोबर चटणी तर आहेच आपल्याकडे,
चटणी आहे आणि आपल्याला लागेल तर अजून बनवू शकतो.
अजून बनवू शकतो, म्हणजे अजून महिनाभर पडू शकतो, आणि तो खोबरं फेकला जातो. गेला गेला.
समजे.
जरी सकाळी अशी इन्स्टावर एखादी रील बघून त्यांनी तो चिवडा बनवला ना, आणि आता एवढं सगळं एक्सप्लेन करून त्यांनी मला सांगितलं, आणि पण मला माहिती आहे सायंकाळी त्यांची मला काही कामात मदत होणार नाही, कारण सायंकाळी त्यांचे कंटिन्यू बॅक टू बॅक एक एक मीटिंग चालू असतात, त्यामुळे जे काही बनवायचं आहे ते मलाच बनवावं लागेल. पण ठीक आहे, आनंद ह्या गोष्टीचा आहे की सायंकाळचा मेनू तरी फिक्स झाला की आपल्याला हे हे बनवायचं आहे. आणि अशी एक्साइटमेंटला आपल्याला कोणीतरी असं सांगितलं ना घरामध्ये की असं बनव तसं बनव, आपल्यालाही त्याचा उत्साह असतो, आपणही बनवायला त्यामध्ये जास्त मन लावून आपण काम करतो आणि ती रेसिपी चांगली झालीच तर मग तो एक मेनू जो आहे तो आपला कायमचा जो आहे तो ठरून जातो. आता let's see कसं काय बनतं आजचं जेवण. एक नवीन रेसिपी जी आहे ती मी ट्राय करणार आहे. बरं, मला कमेंटमधून नक्कीच सांगाल की तुमच्या घरी असं म्हणजे एखादा शॉर्ट किंवा रील बघून अशी रेसिपी जी आहे ती सुचवली जाते का? सो चला बघा, मी इथे कढईमध्ये ना मी 2 कप होते छोट्या साईजचे कप, ते 2 भरून मी इथे भगर घेतली होती, ज्याला वरईचा भात पण म्हणतात ते घेतलं होतं. आणि अर्धा कप म्हणजे मी साबुदाणा घेतलेला होता. हे छान मी भाजून घेतलं. खरं तर अजून पाहिजे होतं माझ्याकडे, पण भगर कमी होती, सो मी त्या प्रमाणामध्येच घेतलेलं होतं. आणि भाजून घेतल्यानंतर थोडासा असा कलर चेंज होतो त्याचा, म्हणजे आपल्याला भगर अशी थोडी पांढरी पांढरी दिसायला लागते. आणि छान गरम झाली की मग गॅस बंद करायचा आणि मी त्याचं असं पावडर करून घेतलं मिक्सरच्या भांड्यामधून. आता इथे पिया आणि तिचे पप्पा गेलेले होते दही घेण्यासाठी, कारण दही याच्यामध्ये मस्ट होती. जसं आमचं डिस्कशनमध्ये पण मी त्यांना बोलले की दही टाकावी लागेल म्हणून, आणि घरात काही दही नव्हती. आता म्हटलं ते येतील तोवर 10-15 मिनटं होतील आणि हे थोडंसं रेस्ट द्यायचा होता याला, जेणेकरून जो पण साबुदाणा किंवा ती जी भगर आहे ती थोडी फुलून जाईल. आता जेव्हा ती दही आली असती तोवर वेळ झाला असता आणि मग अजून मला पुढचा वेळ जो आहे तो थांबावा लागला असता, म्हणून मी पाण्यामध्ये आधीच थोडं भिजवून ठेवलं होतं. आणि मग आता दही आल्या आल्या त्यामध्ये लगेच मिक्स केलं आणि एक प्रॉपर कन्सिस्टन्सी कशी पाहिजे तुम्हाला हे बॅटर मी दाखवते तुम्हाला. आणि त्याच्यामध्ये तुम्ही मल्टिपल व्हेजिटेबल जे आहे ते टाकू शकतात. जसं आपण साबुदाणा आणि भगर यूज केली, व्हेजिटेबल ॲड नाही केल्यात तर तुम्ही याला जे आहे ना एकदम बिंदास बनवा उपवासासाठी. मी तर जास्त उपवास करत नाही, पण जो कोणी तुमच्यामधून उपवास करत असेल नक्की ट्राय करा तुम्ही. तर मी इथे थोडी कोथिंबीर घातली होती आणि थोडा इनो घातला मी, माझ्याकडे बेकिंग सोडा नव्हता म्हणून मी इनो टाकला. खूप छान फ्लफी बनले होते कोथिंबीर आणि त्यानंतर I think मी मिरची पण घातलेली होती, या व्यतिरिक्त दुसरं काही घातलंच नव्हतं. आणि चवीपुरतं मीठ हे टाकायचं आणि तुम्ही बॅटर बघितलं कशा पद्धतीची कन्सिस्टन्सी होती तसं बनवायचं, जसं आपण रव्याच्या आप्पे बनवतो ना सेम तसं. पण यामध्ये गाजर किंवा अजून तुम्ही ग्रेट केलेला माझ्या मते तुम्ही जर बटाटा टाकला ना तो पण खूप छान लागेल, किंवा तुम्ही टमॅटो पण याच्यामध्ये घालून घेऊ शकता, शिमला मिरची घालू शकतात आणि कॉर्न वगैरे अजून पाहिजे असेल तर खूप काही आहेत व्हेजिटेबलमध्ये ॲड करायला. तर मी छान आप्पेच्या भांड्याला थोडं तेल लावून घेतलं आणि त्यामध्ये घातलं. इतके छान बनले होते ना माझे, तुम्हाला रिअल जे काही एक्सपिरियन्स आहे ना मी तुम्हाला पुढे दाखवतेच ते, पण खूप टेस्टी लागतात. फक्त एक छोटीशी गोष्ट सांगते, जे खाऊन झाल्यानंतर आम्हाला रिअलाईज झालं. पियाच्या पप्पांनी एवढ्या आवडीने सांगितलं होतं बनव असं, पण मी बनवत असताना त्यानंतर त्यांची मीटिंग चालू झाली आणि त्यांना ना पूर्ण गार झालेले आप्पे खायला मिळाले, ज्यामुळे ना ते गार झाल्यानंतर थोडे असे ना म्हणजे सॉफ्ट राहत नाही, गरम गरम खाल्ले ना खूप टेस्टी लागतात. पण ना जर तुम्हाला म्हणजे खायचे असतील ना, बनवले ना तुम्ही, तर गरम गरमच खा. खूप गार झाल्यानंतर किंवा मुलांच्या टिफिनमध्ये द्यायचा विचार करू नका, कारण मग ते थोडे असे काय म्हणतात त्याला आमच्या भाषेमध्ये निंबर म्हणतात, तसे होऊन जातात ते, असे थोडे कडक आणि असं रब्बर टाईप होऊन जातात. सो मस्त गरम गरम करायचे आणि गरम गरम खायचे. मी बनवत होती आणि थोडे कमी होतील म्हणून पियाला म्हटलं तू मस्त एक तुला तिला कुकुंबर आणून दिलं मी आणि म्हटलं त्याची साल वगैरे काढ, ती छान करते, ती तिला जमतं आणि जे माझ्याकडे साल काढायचं आहे ना ते इझिली असं हाताला लागत नाही, त्यामुळे ती बिंदास करते त्याच्यावर आणि तिला सवय झाली आता. आणि म्हणजे थोडंसं जे आहे ते कमी होणारं जे आहे ते आपलं याच्यामध्ये थोडं पोट भरू शकतं अशा हिशोबाने. पण खूप छान बनले होते आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की गरम गरम तुम्ही जे आहे ना ते ट्राय कराल. मी तुम्हाला दाखवते ओपन केल्यानंतर, पण इतके छान असे जाळीदार बनले होते ना, म्हणजे खूपच टेस्टी. आणि पहिल्यांदा बनवलं तर आपल्याला असं होतं की अरे पहिल्यांदा बनवली आणि ही रेसिपी इतकी छान बनली आहे आणि इतकी सोपी पण आहे. महत्त्वाचं म्हणजे नाश्त्यात पण आपण ट्राय करून घेऊ शकतो. इथे तुम्ही बघू शकतात किती छान लेअर जे आहेत ते आलेले आहेत आणि खूप जास्त सोडा घातला नव्हता मी त्यामध्ये.
फक्त अर्धा चम्मच जे आहे, छोटा अर्धा चम्मच सोडा घातला होता, तुम्ही बघितलंच व्हिडिओमध्ये.
मग पेज खाऊ शकते ना?
आणि बस त्याच्या ह्याच्याने इतके मस्त बनलेले आहेत.
मग दुसरं काय खाऊ मम्मी? काय खाऊ पण? खूप खाते आणि देते. मी नाही देणार.
एक नंबर पिया.
मी नाही देणार तुला. मी नाही देणार. कुठे रिमोट?
पिया राव खूप छान आहे. आता हा डायरेक्ट आपला नाश्ता फिक्स झालाय.
म्हणजे एवढा टाइम कोण लागेल?
नाही ग, पण आता आपली दही नव्हती ना अवेलेबल. आता याच्या पहिले नंतर आपण एकदम प्लॅनिंग बनवू. एक नंबर आहे डायरेक्ट, एक नंबर, एकदम टेस्टी.
म्हणून तर.
इतकी छान रेसिपी पियाच्या पप्पांनी सुचवली, पण त्यांना काही गरम गरम खायला मिळालं नाही, जसं मी तुम्हाला आधी पण सांगितलं. तर इथे बघा माझं मल्टिपल कामं चालू आहेत, कारण हे आप्पे होण्यासाठी जरा वेळ लागतो, छान शेकले गेले पाहिजे म्हणून म्हटलं तो आता वेळ त्यांना बघण्यापेक्षा जे आहे ते आपण कोथिंबीर वगैरे निवडून घेऊया, कारण भाजीपाला भरपूर आणला होता त्यांनी. सो मी ते मल्टिपल कामं जे आता करते आणि नेक्स्ट टाईम मी असं ठरवून घेतलं होतं, कारण काय झालं माझं हे सगळं झाल्यानंतर सगळे आप्पे बनवून झाल्यानंतर मी पण त्यांची 5-1 मिनटं वाट बघितली, काही आले नाही तर मीही खायला सुरुवात केली. म्हणजे मला खूप गरम नाही पण असं नरम गरम जे आहे ते खायला मिळालं. सो तेव्हाच मी खाताना विचार करत होती, म्हटलं नेक्स्ट टाईम असं बनवेल ना की त्यांना एकदम गरम गरम मस्त खायला देईल, कारण त्याचा आनंदच काहीतरी वेगळा आहे. कारण गार झाल्यावरची टेस्ट आणि गरमची टेस्ट दोघांमध्ये खूप डिफरन्स आहे. सो चला नेक्स्ट टाईम तशी प्लॅनिंग करेल आणि तुमच्यासोबत शेअर देखील करेल. तर मी आता माझ्या या मल्टिपल कामांसोबत माझा व्हिडिओ इथे संपवते. अपेक्षा करते की तुम्हाला आवडला असेल आणि आजची रेसिपी देखील. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.